मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यापासून 18 महिन्याच्या थकबाकीपर्यंत 5 मोठ्या बातम्या आलेल्या आहेत आणि ही भेट मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, या भेट केव्हा मिळणार आहे, कोणत्या भेटी आहेत त्या जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता, 18 महिन्याची थकबाकी यासह 5 मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. सरकार निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतनासोबतच महागाई भत्त्याचा लाभ देते, परंतु राज्यातील निवृत्ती वेतनधारकांना वारंवार महागाई भत्ता वेळेवर दिला जात नसल्याची तक्रार आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करताच केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना पुढील महिन्यापासून वाढीव महागाई भत्ता मिळतो, परंतु राज्यातील पेन्शनधारकांना त्याचा लाभ लगेच मिळत नाही, भेटायला खूप उशीर होतो, कधी कधी 6 ते 7 महिनेही लागतात. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने ज्याप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ करण्याचे निर्देश जारी केले आहेत, त्याचप्रमाणे राज्यातील पेन्शनधारकांनाही त्याचा लाभ मिळो अशी मोठी मागणी राज्यांच्या पेन्शनधारक संघटनांनी केलेली आहे. AICPI निर्देशांकाचे आकडे जाहीर करावेत. सलग तिसऱ्या महिन्यात महागाई भत्त्यासाठी AICPI निर्देशांक जाहीर न केल्यामुळे जुलैपासून किती महागाई भत्ता होईल याचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. तर हा डेटा लवकरात लवकर जाहीर करावे आणि AICPI निर्देशांक जाहीर न होण्याची कारण काय आहे हे सुद्धा सरकारने सांगावे अशी मागणी कर्मचारी संघटनांनी केलेली आहे. महागाई भत्ता किती वाढेल हे पूर्णपणे AICPI निर्देशांकाच्या डेटावर अवलंबून असतो आणि त्यामुळे AICPI निर्देशांक लवकरात लवकर जाहीर करावा. 18 महिन्याच्या थकबाकीबाबत चांगली बातमी. लोकसभा निवडणुका आता झालेल्या आहेत, निकाल सुद्धा लागलेले आहे. अशा स्थितीत सूत्रांवर विश्वास ठेवला तर देशात सत्ता परिवर्तन झालेलीच आहे आणि सूत्रावर विश्वास ठेवला तर कर्मचारी वर्ग सुखावलेला आहे. त्याला आनंद आहे की भारतातील युती सरकार स्थापन झाले आणि 18 महिन्याची थकबाकी मंजूर केली जाईल. या मागणीबाबत नवीन प्रस्ताव पाठवला जाईल आणि त्यांना आशा आहे की नवीन सरकार आमची 18 महिन्याची थकबाकी भरेल. यासोबतच संपूर्ण देशात पुन्हा एकदा जुनी पेन्शन प्रणाली पूर्ववत होणार असल्याने कर्मचाऱ्यांना आनंद झालेला आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेसह. तोपर्यंत धन्यवाद.